मला तरी चालू करायला नको. आता होऊन द्या, काय व्हायचंय ते जाऊ द्या. देवालाच तुम्हाला आंघोळ घालायची असते, ह्याच्यापेक्षा आपण काय करणार आहे? त्याच्या डोक्यावर असलं ह्याला भिजवायचं यात. ऐका,
खिशात नाही.
ह्याला वय, हा कपडे घाला ह्याला. अजून तो कोंबडीला हात घालायच्या आधी ह्याने बाबा प्रापत चालू. ऐका, अय करायचं का चालू? हा ही झाका भिजून देऊ नका तुमचं. मी बारक्या आवाजात म्हणलं तरी करतो दादा, बारक्या आवाजात म्हणलं तरी करतो, भिजून देऊ नका तुमचं, कारण मी जायचो आता करून उद्या. ऐका, थांबायचं नाव घेते. आता सगळं झालंय,
मामा इकडून उभा राहू, इकडे इकडून या माझ्या.
तुम्ही भिजल्यावर तुम्हाला घरी जाऊन कपडे तरी बदलताल. मी आलो तीनशे किलोमीटर आणि असं जायचंय मला. बरं जाऊ द्या. ऐका, आपल्याला सगळ्याला सुखाची अपेक्षा सोडणार नाही अकरा वाजेपर्यंत. मी मेलो तरी चालेल, हिथं सर्दी होईल, मी सोडणार नाही. हा होय, हा मी हा माझं लय भिजलो तरी चालेल, काय घडेल ते घडेल. होय, काय तवास काय मेलू बिलू तर आहेत की तुम्ही. बस ऐका, सुखाची अपेक्षा, सुख मिळत नाही. ऐका, सुख आपल्याला मिळत का मिळत नाही? ए आता बोलू नका कोणी, नाहीतर मला तरी चालू करायला नको. आता होऊन द्या, काय व्हायचंय ते जाऊ द्या. देवालाच तुम्हाला आंघोळ घालायची असते, ह्याच्यापेक्षा आपण काय करणार आहे? त्याच्या डोक्यावर असलं ह्याला भिजवायचं यात. ऐका, दुःख का होत? हा झालं ना कमी? मग ज्यांनी तसंच म्हणताय मला, नुसता आधार देता महाराज. हाय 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 झालाय कमी. ऐका, दुःख का होत? का होत? आपण भगवंताचे अंश आहे, भगवंताचे अंश आहे आपण. आपल्याला सर्वांनाच भगवंताने निर्माण केलेलं आहे. आणि असा सिद्धांत आहे की सुख फक्त देवाजवळ आहे, सुख फक्त देवाजवळ आहे. मग आपल्याला दुःख का होतं? ऐका त्याचं कारण, त्याचं कारण ऐका. मीठ कसं तयार करतात तुम्हाला माहिती का? मीठ ए मुश्किल ना एक एक खाली बसा पोरांनो, बसा खाली. ऐका, मीठ मीठ कसं करतात माहिती का? मीठ ऐका, मीठ कसं करतात माहिती का? समुद्राला भरती ती भरती आणि लाटा किनाऱ्याला जाऊन आपटतात, धडकतात. ही पंधरा दिवस भरती असतील, पंधरा दिवस ओहटी असती. त्यावेळेस ओहटी चालू झाली की समुद्राच्या कडेला जे खड्डे भरले पडलेले असतात ना, ह्या समुद्राचं पाणी त्याच्यात जाऊन अडकतं, ती बाहेर समुद्रात जात नाही. मग आपण माणूस काय करतो, त्याच्यावर विशिष्ट केमिकल टाकून त्याच्यापासून मीठ तयार करतो. बरोबर आहे? ही तर मान्य. आता ते डबक्यातलं विचार केला तर ते समुद्राचं आहे नाही, समुद्राचा अंशच आहे ना. माणसाला दुःख का होत आहे का? समुद्राचा अंश आहे. त्याच्यावर केमिकल टाकल्यानंतर, प्रक्रिया केल्यानंतर त्याचा मिठाचा खडा तयार होतो आणि नंतर ते मीठ पोत्यात भरलं जातं, मोठ्या ह्या असल्या असल्या पोत्यात भरलं जातं आणि रेल्वेच्या डब्यात टाकलं जातं. पहिल्यांदा कशात येतं ते मीठ? पोत्यात, बरोबर आहे. रेल्वेच्या डब्यात एका एक चढवायला सुरुवात होत्या, सुरुवात झाली, परत ते कंपनीत जातं, त्याचं ग्राइंडिंग केलं जातं, त्याला बारीक भुगा केला जातो. बारीक म्हणजे मिठाचा हला. तेव्हा असताना कोण आहे? असताना कोण आहे? समुद्र आहे. ए, ते असताना समुद्र आहे, पण समुद्रापासून वेगळं झालं, हाल चालू झालं, पोत्यात आलं, पोत्यातनं रेल्वेच्या डब्यात गेलं, रेल्वेच्या डब्यातनं कंपनीत आलं, त्याचं बारीक बारीक तुकडं केलं, परत बारीक अजून भुगा केला कुठून, परत ते आलं दुकानात, पॅक केलं, अर्धा किलो पावशर एक किलो पॅक केलं, तिथनं आलं घरात, घरातनं गेलं भरणीत, भरणीतनं ह्यांनी काय केलं, दहा बारा मिरच्या घेतल्या, मिरच्या घेतल्या, तव्यात टाकल्या, त्याच्यात तेल टाकलं, ताडा ताडा वाजवल्या, त्याच्यात मीठ टाकलं. कुणाचं हाल झालं? मिठाचं. म्हणजे कुणाचं? समुद्राचं. ऐका, परत ते काढलं तव्यातनं ताडा ताडा उकडून, परत त्यांनी काय केलं, खलबत्त्यात घातलं, टेचलं. कुणाला? मिठाला. बरोबर आहे. इतकं हाल कशामुळे झालं त्याचं? समुद्रापासून बाजूला आल्यामुळे. तसं आपण देवाचा अंश आहे तरी सुद्धा देवापासून बाजूला आलो आणि त्यामुळे आपल्या जीवनात हाल चालू होतो. वा वा नाही खरंच आहे, वा वा नाही खरंच आहे. ऐका, हाल चालू झालं, मग आपल्याला सुख पाहिजे आणि मिळतंय दुःख. का मिळायला लागलं दुःख? आपण केवळ देवापासून बाजूला आलो त्यामुळे आपल्याला दुःख भोगावं लागतं. ऐका, मग सुख जर पाहिजे असेल, सुख पाहिजे असेल, देवाशिवाय सुख मिळूच शकत नाही. कारण देव म्हणजे सुख आणि सुख म्हणजे देव.
ऐका, दिवा आणि प्रकाश वेगळे का? दिवा आणि प्रकाश वेगळे का? वेगळं जरी असलं तरी दिव्यापासूनच प्रकाशाची निर्मिती आहे. असं कोण म्हणलं का आम्हाला प्रकाश मिळाला तर दिवा विझवून टाका? हा म्हणलंय का कोण? म्हणलं नाही. ऐका, त्यामुळं जोपर्यंत आपण देवाजवळ जात नाही तोपर्यंत आपल्याला सुख भेटू शकत नाही. ए पोरा, किती वेळा तो? हा चहा पितो का? मस्ती आली वरे. चहा प्यायचा नाही पोरांनी, लहान पोरांनी चहा प्यायचा नाही, कोणीच प्यायचा नाही. पण असू द्या, चहामध्ये मीठ टाकल्यानंतर गोड होईल का चटणी टाकल्यानंतर गोड होईल चहा? गुप्पच झालं. अरे काय कापतोय वेळ तुला मी कवा? मीठ टाकल्यावर लय गोड होईल का चटणी टाकल्यावर लय गोड होईल? हा, मीठ टाकल्यावर गोड होईल म्हणतो. आज कळलं मला राजुरीत इतकं हुशार पोर आहे की म्हणतो मीठ टाकल्यावर गोड होईल. कशाने गोड होईल? मिठाने पण गोड होणार नाही आणि चटणीने पण गोड होणार नाही. जर तुम्हाला चहा गोड करायचा असेलच तो साखरेशिवाय गोड होऊ शकत नाही. तसं तेने विन जीवा, जसं साखरेविन चहा गोड होऊ शकत नाही तसं देवाविन तुम्हाला सुख मिळू शकत नाही. मग ऐका, तो देव आपल्याला आपला करून घ्यायचा आहे. ए ऐका, तो देव आपल्याला आपला करून घ्यायचा आहे. पण तेहतीस कोटी देव आहेत. देव तेहतीस कोटी, तर मग त्यातला कुठला नक्की करायचा आपला? हो, काय काय देव आहे का? काय काय देव केलेले केलेले काय काय देव आहेत, काय स्वतःच्या कर्तृत्वाने झालेले देव आहेत. आणि एकमेव असा आहे ना धरविला ना बैसविला तो. ऐका, केलेले देव. आजी उठली, आजी आमुष्य दिवशी आजी देवा देवाला निवड दाखवाय रानात गेली मसोबाला. तिथं एकच होता, पण गेल्यानंतर महिन्यात नाही एकदा ना आमुशेला महिन्यातनं तिने काय केलं, वाटी शेंदूर केला आणि तिथल्या त्या दगडाच्या मसोबाला लावला. लावून हात तसाच राहिला. तिने लुगड्याला नाही पुसला आजीने, तिथं शेजारी दगड होता त्याला पुसला. किती झाला आता? दुसरी आजी गेली त्याला शेंदूर लावायला. ती म्हणली बया ही तर तू दोन देव येतो. तिने दोन्हीला शेंदूर लावला, राहिलेला तिसऱ्या दगडाला पुसला.
तिसरी आजी आली, बाया ही तर तीन दिसतात. तिने तिन्हीला लावला, चौथ्याला हात पुसला. ह्याला म्हणायचं केलेलं आपण, तुम्ही आम्ही केलेलं. इंद्रादी ब्रह्मादी देव ते स्वतःच्या कर्तृत्वाने झालेले. आणि एक मुख्य देव आहे, त्याच्या ताकदीमुळे ही सृष्टी चालते.
तोया देवाचाही देव, तोया देवाचाही देव,
जय
तोया देवाचा ही देव, तोया देवाचा ही देव.
बळिया माझा पंढरी राव, तोया देवाचाही देव, तोया देवाचाही देव, तोया देवाचाही देव.
बळिया माझा पंढरी राव, तोया देवाचा ही देव, तोया देवाचा ही देव, तोया देवाचा ही देव.
ऐका, तो देवांचा देव आहे, ध्यानात असू द्या. तुमच्याकडं झाडाला पाणी घालताना फांद्यांना घालते ते का मुळाला? मुळाला घातलं तर फांद्याला जातं, बरोबर आहे? फांद्याला घातलं तर मुळाला येईल का? अजिबात नाही. तसं हे मूळ आहे आणि बाकीचे तेहतीस कोटी देव ह्याच्या फांद्या आहेत, त्यामुळे ह्यालाच पाणी घालायचं. सुवर्णाचे मणी केले ते सोनियाच्या सुखी ओविले, तैसे मी जग धाडिले. सभाय अभ्यंतरी म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण होले, जे जगाती चालिता.
तुझी आस वेदासी बोलणे, तुझी आस वेदासे बोलणे,
तुझ्या ते वेदासी बोलणे,
तुझी
ते वेदासी बोलणे.
सूर्याचे चालणे तुझी बळे, सूर्याचे चालणे तुझी बळे, ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
तुझ्याशी चालणे तुझ्या, तुझ्याशी चालणे तुझ्या, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाच्या धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाच्या धनी.
त्याच्याशिवाय.